आजे तुम्हाला सांग, तिच्याकडून आता दूध वतू गेले, काय करायचं?
ए, ते सौरभ सुरेखा.
मायाकडून दूध वतू गेलं किती खावा ते. चल बघ किती वतू गेले बघ.
मग काय?
चप्पल काढायचे.
आता गेल्यावर काय करी?
चल. मायाकडून त्या दिवशी मायाकडून वतू गेलं, मग काय गेलो काय करीन असं म्हणली का? हा.
गेल्यावर काय करायचं?
अहो, केलं ती सोम्याचा
असं.
चल पुढं.
कालवा आलता, ते म्हणा तीनशे रुपये देऊच न मग मी गेलो.
बघ ते अर्ध बघवलं संपवलं तिने दुधाचं.
नाही आता.
उलचकच गेलो.
अगं पण माझ्याकडून वतू गेलो आजी किती खावा ती.
बरं जाऊ दे, राहू दे, आता चुकलं, माफ.
जाऊ दे, गावाला जायचे मम्मीला, येते माघार दहा वाजता.
नाही सोडवा येतो मी, काय अडचण नाही मला.
पाण्याला कोण जायचे?
सायल्या.
जाणार आहे का?
हा.
मग चल जाऊन लगेच येऊ आपण.
पण दूध वतू गेलं का नाही
हा.
मग चल आजीला बी घेऊन जा.
मग लोक कोण जाऊ शकतं का नाही वतू?
हा, चुकलं.
माझी काय चुकी होती का? मला वाटलेलं सकाळच्या पारी दूध तापन म्हणून गॅसवर उकळाय ठेवलं, तापाय ठेवलं.
अरे काल बी होतं ना चांगलं तापू तापू बसलं. आज थोडा गॅस किंचित फुल राहिला, नाही
हा. असं
हो.
कमी गॅसवर नाही जात होतो.
होतं बरं जाऊ दे, जाऊ दे बापू, जाऊ दे.
कमी गॅसवर जातच नाही.
पण लोकांकडून पण होतो गेलं ऍडजस्ट करायला शिकलं पाहिजे माणसाने.
जा बाळा.
मी येऊ तर तू
हा.
माफ करायचं.
असं केलं असतं ना.
जर अशी अशी आहे मला सांग, उद्या माझ्या बायको आल्यावर मग तारा दिला मग काय करायचं? काही चुका असतात ते आत्ताच बोलले पाहिजेत का नाही?
मग काय.
एक टिपका तर दिसतोय का? असे साफसफाई करावं लागती. तुझा पार लोंढा खाली गेला होता. माझा एक टिपका तरी गेला का? मी पाणी होतं होतं पुसून काढले.
खरंय खरंय तुझं.
अरे
आयला हमरी बिल्ली हमको जिम्याव.
अशी मम्मी भेटाया पुण्य लागत पुण्य.
नाही, आपलं ती आपलं ती दादलं, आपलं ती बाळ, लोकांचं ती कार्ट.
तिकडे दुसऱ्याची टॉयलेट व्हायची तर यांच्या गप्पा संपायच्या नाही.